नमस्कार, मी डॉक्टर अजित कदम, principal, Swami Vivekanand Ayurveda medical college, Pargaon, जिल्हा अहमदनगर. आमच्या महाविद्यालयामध्ये तळपायाचे कुरूप असेल, टाचदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, अंगावर सोरियासिससारखा आजार असणे, सफेद कोड असणे, केसांचे गळणे, डोळ्यांचे आजार, या आजारांवरती विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध झालेले आहेत. आणि या सर्वांना आमचे ट्रस्टी श्री सुनील तिवारी आणि सुहासदादा बोर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही मोठ्या प्रमाणात उपचार या ठिकाणी करतो. तसेच मोफत सुविधा, मोफत तपासणीसाठी सुद्धा आम्ही पारगाव येथील सुदीर्घेश्वर मंदिरामध्ये उपलब्ध असतो. तरी परिसरातील किंवा आपल्या जिल्ह्यातील नागरिकांना ज्यांना कोणाला या आजारांबद्दल त्रास असेल त्यांनी आमच्या महाविद्यालयाच्या हॉस्पिटलमध्ये येऊन या सुविधेचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.